ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. नाना कोनकर ज्यांनी टेंब्यांची वतनदारी हडप केली होती, त्यांनी स्वामींचे गुरु विष्णुशास्त्रींना मध्यस्थी घालून रांगणगडचे बाबाजी पंत गोडे हवालदार यांची मुलगी बयो तिचं स्थळ रमाबाईंना सुचवलं. ही मुलगी रंगाने काळी आणि एका पायाने अधू होती. पण विष्णुशास्त्री हे स्वामींचे गुरु असल्यामुळे त्यांची आज्ञा पाळायची म्हणून स्वामींनी गृहस्थाश्रम स्वीकारला. मात्र रमाबाईंच्या मनात सुनेबद्दल दुराग्रहाची अढी जन्मभर राहिली. लग्नानंतर बयोचं नाव अन्नपूर्णा ठेवण्यात आलं. रमाबाईंनी अन्नपूर्णेचा खूप छळ केला. त्यामुळे घरातली सुखशांती नष्ट झाली. स्वामी गोव्याला ज्योतिष शिकत असताना सतराशे नव्याण्णवमध्ये भाद्रपद कृष्ण द्वितीयेला पिता गणेश भट दत्तगुरूंच्या चरणी लीन झाले. ते निरीच्छ होते, इच्छामरणी होते. त्यांनी सर्वांना आधीच सांगितले होते, माझ्या मृत्यूचा शोक करू नका, मी दत्त महाराजांकडे कायमचा चाललो आहे. स्वामी आता गावात वासुदेव बुवा म्हणून ओळखले जाऊ लागले. ते ज्योतिषी होते, मांत्रिक होते, मुहूर्त काढून द्यायचे, अंगारा द्यायचे, पत्रिका पाहायचे. त्यातून अडल्या नडल्या लोकांना मार्गदर्शन मिळून त्यांच्या अडचणीतून, दुःखातून त्यांची मुक्तता व्हायची. एकदा एक फौजदार त्यांच्याकडे आला. त्याच्या ताब्यातला खुनी पळाला होता. स्वामींनी प्रश्नकुंडली मांडून सांगितले, आठ दिवसात तो आपसूक परत येईल. पुढे तसेच झाले. त्यामुळे पोलीस लोक आता डाका, वध गुन्ह्यांमध्ये शोधकार्यासाठी स्वामींचे सहाय्य घेऊ लागले. त्यातून त्यांचे काम सोपे झाले. एकदा स्वामी आईबरोबर नाशिकच्या देवमामलेदारांच्या दर्शनाला गेले. तेव्हा देवमामलेदारांनी स्वामींना गर्दीतून बोलावून घेतले आणि त्यांची प्रेमाने चौकशी केली आणि लोकांना सांगितलं, ह्यांचा अधिकार फार मोठा आहे. वेद ह्यांच्या कंठात वास करतात. सध्या ते माणगावी लोकांची, दीनदुबळ्यांची सेवा करत असले तरी ते थोर गुरुमूर्ती आहेत. असे सांगून देवमामलेदारांनी त्यांचे अत्यंत प्रेमाने आदरातिथ्य केले.
एकदा स्वामींनी एका बाईचं पिशाच्च काढलं, पण आत्मसंरक्षण विधी करायला विसरले, तर रात्री त्या पिशाच्याने त्यांचा गळा पकडला. कंठातून स्वर निघेना. अचानक आईला जाग आली. ती उठली तेव्हा स्वामींनी खुणेनेच मंत्राक्षता मागितल्या आणि त्या पिशाच्यापासून स्वतःची सुटका करून घेतली. घरात सासू सुनेची नेहमीच भांडणं चालायची. एकदा असेच स्वामींचे अनुष्ठान संपले, पण देवाला नैवेद्य आला नाही. त्यांची पत्नी तापाने फणफणली होती, पण आई म्हणाली ती नाटक करते आहे. त्यामुळे घरात स्वयंपाक झाला नव्हता. इकडे अन्नपूर्णाबाईंनीही सासूच्या उत्तराला उत्तरे दिली. स्वामींना इकडे आड तिकडे विहीर झाली. त्यांना वाडीला जाऊन राहावं असं तीव्रतेने वाटायला लागलं. स्वामींना संसार नको वाटावा म्हणूनच की काय दत्त महाराजांनी रमाबाईंची अशी विपरीत बुद्धी केली होती. अन्यथा अत्यंत सात्विक आणि दत्तभक्त असलेल्या रमाबाई आपल्या एकुलत्या एका सुनेचा छळ का बरं करतील? सासू सुनेच्या ह्या भांडणाला कंटाळून एक दिवस स्वामी सावंतवाडीला अळवणी वैद्यांना घेऊन विष्णुपंत अणावकर म्हणजे त्यांचे वेदाध्ययनाच्या गुरूंकडे गेले. म्हणाले, मला संन्यास घ्यायचा आहे. तेव्हा गुरुजी म्हणाले, तुम्हाला जगाच्या उद्धारासाठी संन्यास घ्यायचा आहे, पण ही ती वेळ नाही, त्याला अजून थोडा अवधी आहे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.